यानंतर थेट जाऊयात, Prakash Ambedkar बोलत आहेत.
राजकीय लीडरशिप किती कमकुवत आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे. स्वतःच्या समाजाच्या विरोधात आहोत की बाजूने आहोत ही सुद्धा सांगण्याची हिंमत या नेत्यांमध्ये नाही. मराठवाड्याकडून विदर्भामध्ये जसं आलो तशी पहिली बैठक जी OBC बरोबर झाली त्यामध्ये विदर्भातला कुणबी ही चर्चा झाली. जे प्रतिनिधी उपस्थित होते धनगर समाजाचे, माळी समाजाचे, तेली समाजाचे, बंजारा समाजाचे, टाकुणकार समाजाचे आणि लहान OBCचे, यांचा सवाल की विदर्भातला कुणबी जो आहे तो OBC आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण आयरणीची वेळ आली तर हा कोणाबरोबर असेल? आरक्षणासाठी OBC आहे हे त्यांचं म्हणणं होतं, पण उरलेल्या सर्व इतर गोष्टींमध्ये आमच्याशी बसण्याऐवजी ते मराठा समाज, पाटील समाजाशी बसतात, देशमुख समाजाशी बसतात.